Good morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि आमचं खूप जास्त निवांत चालू आहे, खूपच जास्त. जाऊ दे, आवाज येत असेल कारण की इथं शेजारी बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यामुळं. पण आज आम्ही म्हटलं की थोडाफार आपण व्हिडिओ तयार करूयात, काय करतोय संडेला. ॲक्च्युली आम्ही कुठे बाहेर नाही गेलो ह्या संडेला, कारण की दोन संडे तर आम्ही बाहेर गेलो होतो, पण उगाचच दगदग होत होती आणि काय बघणं पण व्यवस्थित होत नव्हतं. तर म्हटलं की हा संडे आपण निवांतच काढूयात, मस्त रूमवर झोपून वगैरे. तर आमचं झोपून उठून चहा पिऊन बिस्किट खाऊन सगळं झालं आहे, पण आता परत भूक लागली. त्यामुळे आता आम्ही दोघींनी असा विचार केला आहे की मस्त मॅगी करूयात, कारण की मॅगीचे पुडे आम्ही आणलेत खूप दिवस झाला, अजून त्याचं काही खोललं नाही आहे. तर चला आता आपण मस्त मॅगी करूयात मस्त काहीतरी खायला. आत्ता भूक लागली आम्हाला, मोबाईल बघून सगळं बघून झालंय. तर म्हटलं आता काहीतरी पेटपूजा करूयात स्वतःची. जरा जास्तच आवाज येतोय का? तर इथं आहे मॅगी आमची, ती वाली मसाल्यावालीच मॅगी आहे. सो I think मला वाटतं याच्यात काही कट नाही करावं लागणार आम्हाला एक्स्ट्रावालं, तरी बघायला लागेल मसाला कसला आहे. सो आता मी बघतो मसाला, कारण की त्याच्या मसाल्यात सगळ्या गोष्टी असतात. एक्स्ट्राचं बहुतेक काही टाकावं नाही लागणार आहे, बट तरी पण बघू चेक करून. आम्ही मस्त सकाळ सकाळी मम्मीला कॉल केला होता, म्हणजे मम्मीचाच कॉल आला होता. Because ते गेलेत मस्त फिरायला. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आमची आई फिरायला गेली आहे 17 दिवसांसाठी. तर ती काशी अयोध्या तिकडे पण जाणार होते. तर मग पप्पांनी असा विचार केला की काशीला असं असतं ना की मुलाने काशीला आईला आणि वडिलांना घेऊन जायचं असतं. तर मग आई गेली आहे म्हटल्यावर म्हटले पप्पा की आपण पण जाऊया, तिला थोडंसं काय म्हणतात त्याला आंघोळ वगैरे घालायची अशी काहीतरी प्रोसेस असते I think, त्यामुळे मी काही बोलले नाही. पण त्यासाठी गेलेत मम्मी पप्पा. आणि आमच्या आईला म्हणत होते आता राहू दे, आम्ही आलो, आता आपण इथून फिरूया, गाडीतूनच फिरूयात. तर आमच्या आई म्हणली नाही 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 नाही, यांच्यासोबतच फिरणार नाही. त्यामुळं मग आमचे मम्मी पप्पा म्हणले बरं ठीक आहे, कारण की आजी लोक त्यांच्या वयाची लोकं असल्यावर त्यांना जरा बरं वाटतं. आणि असं फॅमिलीसोबत वेगळं आणि मैत्रिणीसोबत वेगळं जसं आपल्याला वाटतं सो तसंच तिचं पण आहे. तर ती म्हटली नाही मी यांच्यासोबतच येतो, तुम्ही जा. <laughs> तर त्यामुळं मग आई आमची परत त्यांच्यासोबत गेली ट्रॅव्हल्समध्ये आणि मम्मी पप्पा परत अयोध्याला गेलेत. आणि अयोध्यामध्ये पण मम्मी आणि आई वगैरे पप्पा वगैरे भेटणार आहेत, कारण की त्यांचा रूट वेगळा आहे आणि पप्पांना आमची शाळा असल्यामुळं लगेच यायचं आहे. सो 5-6 दिवसात त्या गोष्टी सगळ्या कव्हर करायच्या आहेत. तर त्यामुळं काही काही गोष्टी ज्या आहेत त्या केल्या नाही, डायरेक्ट फक्त आतलं जे राम मंदिर आहे नवीन झालेलं अयोध्येमध्ये, सो तिथं गेलेत आणि काशीला आईसाठी गेले होते, तर काशीतून आता डायरेक्ट अयोध्येला गेले. सो ते बघून मस्त मी व्हिडिओ कॉलमध्ये वगैरे बघितलं. <laughs> आणि हसायची गोष्ट म्हणजे मी पहिला जेव्हा व्हिडिओ कॉल केला होता मम्मी पप्पांना, तेव्हा मला रडायलाच आलं, कारण की माझ्या दोन मोठ्या ट्रिप मिस झाल्यात मम्मी पप्पांसोबत. पहिली ट्रिप होती ती म्हणजे केरळची, ती मिस यासाठी झाली कारण की माझं तेव्हा कॉलेज होतं, त्यामुळे मी गेले नव्हते. आणि ही ट्रिप यासाठी because office. काय नाही, जोपर्यंत तुम्ही लहान आहात ना तोपर्यंत एन्जॉय करून घ्या गाईज. ते नुसतं आपल्याला म्हणत असते काय दहावी झालं काय मज्जाच आहे, परत मज्जा करू शकता. परत म्हणतात नाही आता बारावीला अभ्यास कर, बारावी झाल्यावर काय मज्जाच आहे. परत म्हणतात नाही नाही कॉलेज व्यवस्थित कर म्हणजे कुठं तर नोकरीला लागशील, नोकरीला लागल्यावर मज्जाच मज्जा आहे. आणि परत नोकरीला लागल्यावर काय सुट्ट्या भेटत नाहीत, मग म्हणतात नशिबाने लागले नोकरी <laughs> करा नोकरी. तर असं सगळे एंगेज होत जातं. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही दहावीच्या आतमध्ये आहात ना तोपर्यंत एन्जॉय करून घ्या गाईज, खरं सांगते. परतची life not easy, really not easy.
पण भाज्या काही खात नाही.
होय ते पण आहे. आम्ही मॅगी पहिल्यांदा करतोय हा ना, आम्ही फक्त आणून ठेवली आहे, पण चपाती भाजीच खातोय, कारण की एकदा मॅगीची सवय लागली का ती चांगली नाही आहे. त्यामुळे थांबा जरा. आपण इथे मस्त चॉपिंग करूयात टोमॅटोची. आज आपण मॅचिंग झालं साथी, फक्त तो लाईट शेड आहे, मी डार्क शेड आहे.
तर पाहिजे माझा
काय झालं?
तेरी बारी आज मुझ पे आई.
अगं कांदा खरंच तिखट आहे काय का खूप, त्यामुळे मी ते उघडलं खिडकी, मला वाटलं डोळ्यात गेला काय.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
शॉपमध्ये घ्यायला.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
इथं आमचा अस्थेटिकवाला जो डिनर, लंच पण नाही, लंचच म्हणा, लंच तयार आहे. मस्त कॉफी, मॅगी आणि मसाले भात. तर मी सत्यमला थोडेफार व्हिडिओ पण करायला सांगितले होते, जेवढे तुला जमतील तेवढे कर. तर त्यांनी केलेले पण आहेत आणि आमचे मम्मी पप्पा मस्त आईला वगैरे भेटले पण आहेत. तर म्हटलं की त्यांचे पण काही पिक्चर्स तुमच्यासोबत शेअर करावेत आणि ते किती एन्जॉय करतायत हे पण तुमच्यासोबत शेअर करावं. आणि अजून एक खास गोष्ट ती म्हणजे आमची जी नवीन गाडी आहे ती पहिल्यांदाच अयोध्या काशी करायला गेली आहे. कारण की पप्पा बोलले की आता नवीन गाडी आणलीच आहे तर आपण मस्त गाडी घेऊनच जाऊयात. कारण की आधी असा विचार होता की ते ट्रेनने जाणार होते आणि लगेच वापस येणार होते, पण त्यात आम्ही नवीन गाडी घेतली, त्यामुळं पप्पा म्हटले की आपल्या गाडीची पण काशी अयोध्याला जाऊन त्याची पूजा होईल. तर असा काही सगळा प्रवास होता. आणि आमचे मम्मी पप्पा 2च दिवसात काशीमध्ये गेले होते, कारण की आमची आई वगैरे त्यांची जी म्हणजे ट्रीप आहे ती लगेच पुढं जाणार होती आणि ते 2च दिवस काशीमध्ये होते. आणि जोपर्यंत ते काशीमध्ये तोपर्यंतच ह्या दोघांना काशीमध्ये जायचं होतं. तर त्यामुळं त्यांची पण खूप जास्त दगदग झाली आहे, त्यात अजून खूप जास्त थंडी पण आहे. पप्पा मस्त अयोध्या आणि काशी करून माघारी येणार होते आणि आमची आईची वगैरे जी ट्रीप आहे ती अजून 7 दिवस आहे. आणि इतक्या दिवस राहणं मम्मी पप्पांना काही शक्य नव्हतं, कारण की आमच्या पप्पांना सुट्टी नव्हती भेटली. 4-5 दिवसाची सुट्टी भेटलेली, तेवढ्यात ते सगळं कवर करायचं होतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आमची मम्मी पण त्यांच्यासोबत जाणार होती, पण आमच्या पप्पांचा डब्बा वगैरे सगळा घोळ होतं, त्यामुळे आमची मम्मी नाही गेली. नाहीतर त्यांच्यासोबत ट्रिपला जायची मम्मीची खूप जास्त इच्छा होती, पण ठीक आहे. तर इथंपर्यंत मी व्लॉग त्यांचा केलेला आहे. आता इथून पुढं कंटिन्यू करा संडेचा व्लॉग. आम्ही आता पाणी आणायला चाललोय, दाखव जरा. ये देखो, ऐसी हालत बना के रखी है हमारी.
असं आम्हाला सारखं पाणी आणायला जायला लागतंय. आणि इथं आम्ही आउटफिट बघून पण जाऊ शकतो है ना. ही बेस्ट थिंग आहे लिफ्टमधली. इथं मस्त संध्याकाळची पूजा केलेली आहे आणि हे आम्ही मस्त फुल खालून आणलेलं, माहीत नाही आता ते कशाचं आहे पण भेटलं म्हणून आणलं आम्ही. असू द्या, आता वाजलेत 6:45 आणि आम्ही मस्त चहाची तयारी करतो. इकडं देवपूजा पण झालेली आहे आणि आम्ही असं म्हणत होतो की आमचं सगळं घरात जसं असतं तसं सेम चालू आहे, फक्त आता मम्मी पप्पा नाही आहेत घरात फक्त, नाही तर सगळं सेम चालू आहे. आणि एकदा आम्ही असं करू की माझी मम्मी पप्पा, स्वातीचे मम्मी पप्पा आणि तिचा भाऊ, माझा भाऊ, सगळी फॅमिली एकत्र 2 दिवस. <laughs> मज्जा येईल, मज्जा.
चालू कर तेवढा.
म्हणजे येताना मम्मी पप्पा घेऊन येतील आणि परत सोबत जातील, है ना. मस्त. आणि मी आता केस धुतलेत कारण की मी संध्याकाळीच केस धुते, कारण की झोप खूप छान लागते, खूप मस्त. काहीतरी चालू आहे, इतका मोठा ढोल ताशाचा आवाज येतोय, तिकडून येतोय पलीकडून. I think प्रचार किंवा काहीतरी असेल, हा ना. आता सध्या निवडणूक आहे तिकडं. हां, मी काय सांगणार होते तुम्हाला, जे लोक चाय लवर असतात ना ते लोक कुठल्याच चहाच्या गोष्टी विसरत नाहीत. आम्ही खूप गोष्टी विसरून, मी तर बिलकुल नाही, आम्ही खूप गोष्टी विसरून आलोय.
अजिबात साक्षी विसरत नाही.
पण मी तुम्हाला सांगते आम्ही काय काय घेऊन आलोय. चायपत्ती, खूप सारी साखर, खूप सारी चहापत्ती, अद्रक, परत काय वेलचीची पूड. <laughs> म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, म्हणजे चहाच्या गोष्टी आम्ही बिलकुल नाही विसरलो, बाकीच्या थोड्याफार गोष्टी विसरलोय. आणि ते परत येतीलच मम्मी पप्पा वगैरे घेऊन कोणतरी यायला लागल्यावर. सत्या मी येणारच आहे, हे तुम्हाला सांगायचं होतं. पण स्वाती मस्त स्नॅप काढते, कारण की आमच्या गॅलरीतून व्ह्यू जो आहे तो खूप छान दिसतो बिल्डिंगचा सगळ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. Bye bye.